नमस्कार मंडळी, welcome back to our channel Sonal's Living Space. आपल्या kitchen मध्ये काम करत असताना काही वेळेस नकळतपणे आपण काही चुका करत असतो आणि त्या चुका रिपेअर होण्यासाठी भरपूर टाईम जातो किंवा काही वेळेस त्या चुका रिपेअरही होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की kitchen मध्ये काम करत असताना कोणत्या चुका आपण टाळायला हव्यात. व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया.
आपल्या kitchen मध्ये आपण वेगवेगळे इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस वापरतो, तर त्याचे जेव्हा आपल्याला क्लिनिंग करायची असते त्यावेळेस ती योग्य पद्धतीनेच केली पाहिजे. जर आपल्या इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस व्यवस्थित क्लीन झाले नाही तर ते खराब होऊ शकतात आणि आपल्याला प्रॉब्लेम फेस करावा लागू शकतो. फॉर एक्झाम्पल, आपल्या kitchen मधला मिक्सर ग्राइंडर क्लीन करताना जर त्याच्या मशीनच्या आतमध्ये पाणी गेलं तर आपला मिक्सर ग्राइंडर बंद पडू शकतो. त्यामुळे मिक्सर ग्राइंडर क्लीन करताना आपल्याला डायरेक्टली त्याच्यावरती पाणी ओतायचं नाही आहे, कारण मिक्सर ग्राइंडरचे जे साईडचे आउटलेट असतात त्याच्यामधून मशीनच्या आतमध्ये पाणी जाऊ शकतं आणि त्यामुळे मिक्सर ग्राइंडरची मशीन खराब होऊ शकते आणि आपला मिक्सर लवकरच बंद पडू शकतो. रोजच्या स्वयंपाकासाठी जर आपण मिक्सर ग्राइंडर वापरत असाल तर एकदा त्याचा वापर झाल्यानंतर आपण एखाद्या ओल्या कपड्याने त्याला स्वच्छ पुसून घेऊ शकतो. पण एका पॉइंटला ज्यावेळेस मिक्सर खूप जास्त खराब होतो, एकदम तेलकट डाग वगैरे लागलेले असतात, त्यावेळेस आपल्याला थोडंफार त्याला स्क्रबिंग करावंच लागतं. तेव्हा मिक्सर ग्राइंडरला आपण बाहेरच्या साईडने व्यवस्थित स्क्रब करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या ओल्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. बहुतेक वेळेस मिक्सरची जी वरची बाजू आहे ती खूप जास्त खराब झालेली असते आणि ती जर आपल्याला क्लीन करायची असेल तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पाणी जाण्यासाठी काही सोय असेल ना तर तिथे तुम्ही पाण्याने थोडंफार स्वच्छ करू शकता. म्हणजे तिथून मशीनच्या आतमध्ये जर पाणी जाणार नसेल तर ती जागा तुम्ही थोडीफार पाण्याने स्वच्छ करू शकता आणि नंतर पुन्हा त्याला पुसून घेऊ शकता.
मिक्सरचा जो खालचा बेस असतो त्यालाही आपण बिलकुल पाणी लावायचं नाही आहे, तिथेही फक्त ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मिक्सरची जी पिन असते, जी वायर असते त्यालाही फक्त पुसून घ्यायचं आहे, त्यालाही आपण बिलकुल पाणी लावायचं नाही आहे. आणि एकदा आपला मिक्सर चांगला स्वच्छ झाल्यानंतर मिक्सरला चांगलं सुकून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याचा वापर करायचा आहे. आपल्या kitchen सिंक क्लीन करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपण कोणत्याही हार्ड केमिकलचा वापर नाही करत आहे. जसं जो हार्पिक आपल्याकडे असतो तो kitchen सिंक क्लीन करण्यासाठी आपण बिलकुल वापरायचा नाही आहे, कारण आपल्या किचनमधला जो सिंक असतो तो बहुतेक जणांचा स्टीलचाच असतो आणि स्टीलवरती जर आपण हार्पिकचा वापर केला तर त्याचे काळे डाग पडले जातात. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे काळ्या रंगाचा डाग आपल्या सिंकवरती पडतो आणि हा डाग लगेच निघत नाही, त्यासाठी आपल्याला रोज त्याची क्लीनिंग करावी लागते आणि हळूहळू करून तो थोडासा असा पुसट होतो आणि त्यानंतर हा डाग निघतो. मी इथे हार्पिकचा वापर सिंकच्या साईडची जी टाईल्स आहे ती क्लीन करण्यासाठी वापरला होता, पण त्याचा डाग या सिंकवरती थोडासा पडलेला आहे. तर इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल की आपलं जे स्टीलचं सिंक असतं त्याला क्लीन करण्यासाठी कधीही हार्पिकचा वापर न करता आपले जे नॉर्मल डिशवॉश लिक्विड असतं त्याचा आपण वापर करू शकतो. किचनमध्ये आपल्याला ज्यावेळेस भांडी घासायची असतात तेव्हा kitchen ओट्यावरती आपण डायरेक्टली भांडी कधीही घासू नये, कारण kitchen ओट्यावरती जर आपण डायरेक्टली भांडी घासली तर आपला kitchen ओटा थोडाफार रफ होतो, लवकर खराब होतो आणि त्याचबरोबर आपली भांडीही थोडीफार घासल्या जातात. त्यामुळे नेहमी आपल्याला ज्यावेळेस भांडी घासायची आहे तेव्हा आधी एखादा कपडा अंथरून घ्यायचा आहे kitchen ओट्यावरती आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण आपली भांडी घासून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भांडी आणि त्याचबरोबर आपला kitchen ओटा दोन्हीही सेफ राहील.
आपल्या kitchen मध्ये गॅसची शेगडी ही रोज वापरत असल्यामुळे तेलकट होते आणि त्याला आपण प्रॉपर स्क्रबिंग करतोच, पण त्याला जेव्हा आपण क्लीन करतो तेव्हा त्याच्यावरती डायरेक्टली आपण पाणी ओतायचं नाही आहे, कारण रोजचे रोज जर आपण डायरेक्टली पाण्याने गॅस शेगडी क्लीन केली तर त्याचे जे बर्नर असतात त्याच्यावरतीही पाणी पडण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपला गॅस लवकर खराबही होऊ शकतो. म्हणून हे टाळण्यासाठी एकदा गॅस शेगडी स्क्रब करून झाल्यानंतर त्याला आपण एखाद्या ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आपल्या kitchen मध्ये काम करत असताना भरपूर वेळा ॲक्सिडेंटली काहीतरी स्पिलेज होत असतं आणि ते आपल्या kitchen च्या खाली सरफेसवरती पडतं किंवा ज्यावेळेस आपण भांडी घासतो तेव्हाही भांडी घासताना थोडंफार पाणी तरी खाली आपल्या kitchen च्या सरफेसवरती पडतंच. तर हे kitchen च्या सरफेसवरती पडलेलं पाणी किंवा काही स्पिलेज हे क्लीन करण्यासाठी आपल्याला बिलकुलही आपल्याला kitchen चा टॉवेल वापरायचा नाही आहे. म्हणजे आपला kitchen ओटा क्लीन करण्यासाठी जो कपडा आपण रोज वापरतो तो फक्त सपरेटली kitchen ओट्यासाठीच आपल्याला ठेवायचा आहे आणि kitchen चा सरफेस किंवा kitchen ची लादी क्लीन करण्यासाठी आपल्याला सपरेटली एक कपडा ठेवायचा आहे आणि त्या कपड्यानेच आपण kitchen ची लादी किंवा फरशी क्लीन करून घ्यायची आहे. पुन्हा तोच कपडा आपण आपल्या kitchen ओट्यावरती वापरायचा नाही आहे. या दोन्हीही जाग्यांसाठी आपल्याला वेगवेगळे दोन कपडे ठेवायचे आहे किंवा आपल्या kitchen मध्ये आपण जे पायपुसणी ठेवतो आपण त्याचाही वापर खाली फरशी पुसण्यासाठी करू शकतो, पण आपल्या kitchen काउंटर टॉपचा कपडा आपल्याला बिलकुल खाली वापरायचा नाही आहे. कारण लॉजिकली जर पाहायला गेलं तर kitchen सरफेसवरती भरपूर धूळ असते. इवन दो आपण स्वच्छ केलेलं असेल तरीसुद्धा आपल्या पायाद्वारे तिथे धूळ बसते किंवा इतर काही घाण त्याच्यावरती लागलेली असते, तर त्याचे जर्म्स आपल्या kitchen च्या ओट्यावरच्या क्लॉथला लागू शकतं आणि त्याच्यामुळे क्रॉस कंटॅमिनेशन होऊ शकतं, आपल्या अन्नपदार्थामध्येही जर्म्स जाऊ शकतात. त्यामुळे ही काळजी आपण नक्कीच घ्यायची आहे. नॉनस्टिकच्या भांड्यांचा जर आपण kitchen मध्ये वापर करत असाल तर या भांड्यांची क्लीनिंग करताना आपल्याला थोडीफार काळजी घ्यायची असते. म्हणजे याला क्लीन करताना आपल्याकडे जो स्टीलचा स्क्रब असतो त्याच्याने आपल्याला बिलकुलही ही भांडी घासायची नाही आहेत, कारण जर अशा प्रकारे आपण स्टीलचा स्क्रब किंवा ब्रश वापरला तर त्याच्यामुळे याचं जे टेफ्लॉन कोटिंग असतं ते कोटिंग निघू शकतं आणि याचा सरफेस खराब होऊ शकतो.
तर त्याऐवजी आपल्याला जो सॉफ्ट स्पॉन्ज असतो त्या स्पॉन्जचा इथे वापर करायचा आहे. किंवा जर आपलं एखादं भांडं खूप जास्त तेलकट झालेलं असेल तर त्याच्यावरती थोडंसं कोमट पाणी आपण जरा वेळ ठेवू शकतो आणि त्याच्यानंतर त्याचं स्क्रबिंग करू शकतो. इथे मी सांगू इच्छिते की नॉनस्टिकच्या भांड्यांचा उपयोग आपल्या kitchen मध्ये आपण खूप कमी करायचा आहे किंवा या भांड्यांना आपण डिस्कार्ड केलं तरीसुद्धा चालेल, कारण या भांड्यांमध्ये जे अन्न शिजवलेलं असतं ते आपल्या शरीरासाठी खूप अनहेल्दी असतं, म्हणून याला डिस्कार्ड करायला हवं. माझ्याकडे जो हा तवा आहे हा मी रेसिपीजच्या चॅनलसाठी घेतला होता आणि अजूनही जरा तो चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि याचा वापर अगदी कमी प्रमाणात केला जातो. आता जेव्हा आपल्याला फ्रीज क्लीनिंग करायचं असतं तेव्हाही आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की जो तारेचा स्क्रब असतो त्याचा इथे वापर करायचा नाही आहे. त्याऐवजी आपला जो नॉर्मल स्पॉन्ज असतो किंवा अशा प्रकारचा जो स्क्रब असतो त्या स्क्रबचा आपण वापर करू शकतो, कारण तारेच्या स्क्रबमुळे आपल्या फ्रीजवरती डाग पडू शकतात. माझ्याकडनंही एक चूक झाली होती, तेलकट डाग काढण्यासाठी मी तारेच्या स्क्रबचा वापर केला होता, त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता थोडेसे असे काळे डाग पडलेले आहेत. त्यामुळे फ्रीजची क्लीनिंग करताना आपण स्पॉन्जचा वापर करायचा आहे किंवा फक्त आपण ओल्या कपड्याने त्याला पुसून घ्यायचं आहे. आपल्या kitchen मध्ये आपण जो स्क्रब किंवा स्पॉन्ज वापरतो त्यालाही एका टाईमनंतर आपल्याला डिस्कार्ड करायचं आहे. जर स्पॉन्ज खूप खराब कंडिशनमध्ये असेल तेव्हा त्याच्यामध्ये बॅक्टेरिया ग्रो व्हायला सुरुवात होते, त्यामुळे एका पॉईंटनंतर आपल्याला हा स्क्रब फेकून द्यायचा आहे आणि त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये आपल्याला नवीन स्क्रब काढायचा आहे, जेणेकरून आपला स्क्रब आणि आपलं kitchen ही क्लीन राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.